प्रथम राष्ट्र, नंतर संघटन आणि त्यानंतर स्वतः अशी देशहिताची विचारसरणी असलेल्या आणि त्यानुसार कार्यरत असलेल्या भारतीय जनता पार्टीचा सेहेचाळीसवा स्थापना दिन रविवारी पनवेलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकोणीसशे ऐंशीमध्ये आजच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची सुरुवात झाली होती. भारतीय जनता पक्षाचे पूर्वीचे नाव जनसंघ होते. ते एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये जनता पक्षात विलीन झाले. केवळ तीन राज्यांपुरता मर्यादित असणारा पक्ष आज बघता बघता केवळ देशच नाही तर संपूर्ण जगभरातील मोठा पक्ष म्हणून ओळखला जात आहे. स्थापना दिनाच्या अनुषंगाने राज्याचे कार्यकुशल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन मार्गदर्शन करून संबोधित केले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी ग्रामीण भागातील तोंडरे येथे, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी खारघर कार्यालयात, पनवेल तालुका आणि शहर मध्यवर्ती कार्यालयात माजी सभागृह नेते परेश ठाकूर, शहर अध्यक्ष अनिल भगत, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी उलवे नोड येथील रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये त्या त्या विभागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑनलाईन संवादाचा लाभ घेतला. भारतीय जनता पार्टीच्या आजच्या यशासाठी कार्यकर्त्यांच्या अनेक पिढ्या खचल्या. तसेच पक्षाने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना ताकद दिली. प्रत्येक कार्यकर्त्यात पक्षवाढीची जिद्द पाहायला मिळाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकुशल नेतृत्वात विधानसभेतील अभूतपूर्व यश मिळवले. सध्या संघटन पर्वाच्या माध्यमातून पक्ष मजबूत होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मार्गदर्शन, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात तब्बल एक कोटी एक्कावन्न लाख सदस्यांची नोंदणी झाली आहे. संघटन मजबूतीकरण आणि विस्ताराचा हा भला मोठा पल्ला पक्षश्रेष्ठी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या भरवशावर, त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या आधाराने पूर्णत्वास गेला. महाराष्ट्र काबीज करण्याचा महाविजय मोहिमेचा प्रारंभ शिर्डीत भाजपच्या महाविजय अधिवेशनाने झाले आणि हे सदस्य नोंदणीचे लक्ष्य पूर्ण झाले. भारतीय राजकारणात भाजप आता केंद्रस्थानी आहे आणि त्या स्थानावरून भाजपला बेदखल करणे अन्य पक्षांसाठी सोपे नाही. एकेकाळी ज्या पक्षाला राजकीय परिघाबाहेर ठेवण्यासाठी विरोधकांनी आटापिटा केला, त्याच भाजपने सिद्ध केलेल्या विषयसूचीवर देश प्रगती करत आहे. देशाचे सक्षम नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे कार्यकुशल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे केंद्र आणि राज्यातील लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेसाठी दूरदृष्टीने काम करत आहेत. त्यामुळेच भाजप आणि सर्वसामान्य माणूस यांचे नाते घट्ट झाले आहे आणि त्याच कारणाने भाजप हा जगातील सर्वात मोठा तसेच क्रमांक एकचा पक्ष ठरला आहे. सहा एप्रिल पक्षाचा स्थापना दिवस म्हणून देशभरात, राज्यात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल, नवीन पनवेल, कामोठे, कळंबोली, खांदा कॉलनी, खारघर तसेच पनवेल तालुक्यात विविध ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला.
यावेळी जनसंपर्क कार्यालयाला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दुपारच्या सत्रात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ऑनलाईन मार्गदर्शनही प्रत्येक जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. त्याचा लाभ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम अशा गगनभेदी घोषणा देत उपस्थितांनी आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनीही कार्यकर्त्यांशी संवाद साधला. दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या निवासस्थानी सहकुटुंब ध्वजारोहण केले.
भारतीय जनता पार्टी जगातला सगळ्यात मोठ्या जास्ती सदस्य ज्यांचे आहेत असा पक्ष आहे आणि देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपण पाहतो, त्यांचं कार्य आपण सगळेजण मिळून पाहतोय. ऐंशी साली स्थापना झाली, त्यावेळेला भाजपचे पहिले अध्यक्ष झाले अटल बिहारी वाजपेयी. आणि त्याच्या आधीचा पक्ष भाजप नव्हता, त्याच्या आधीचा पक्ष होता जनसंघ. जनसंघ हा एकोणीसशे एकावन्न साली श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रेरणेतून सुरू झाला आणि पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळच्या जनसंघाची वाटचाल चालू झाली. जनसंघ हा पक्ष त्यावेळेला काँग्रेसच्या विरोधातला पक्ष आणि काँग्रेसच्या विरोधातला देशामध्ये सगळीकडं काम करणारा पक्ष का देशाचे विचार आहेत, म्हणून आपण बोलतो भारत माता की जय. आपण बाबा अटल बिहारी वाजपेयी अमर रहे नाही बोलत, लालकृष्ण अडवाणी आगे बढो नाही बोलत, नरेंद्र मोदी आगे बढो नाही बोलत. हे का बोलत नाही आपण? का आपल्या भारतीय जनता पार्टीचं वाक्य आहे जे मगाशी इथं दाखवलं, आधी राष्ट्र मग संघटना म्हणजे पक्ष आणि सगळ्यात शेवटी मी. म्हणजे मी विचार करताना माझ्या स्वार्थाचा विचार करत राहिलो तर पक्षामध्येच अन्याय होईल, पक्षामधल्या इतरांना न्याय मिळणार नाही. आणि आमचं आम्ही पक्षाचंच बघत राहिलो तर गावामध्ये जे सर्वसामान्य जनता आहे त्यांच्याकडे आपण बघणार नाही, तर त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे की गाव म्हणजे राज्य म्हणजे देश, देश पहिले मग आपली संघटना आणि सगळ्यात शेवटी मी माझा विचार केला पाहिजे. ही पक्षाची भूमिका आहे. आणि या भूमिकेतून काम करताना आपण पाहिलं की रवींद्र चव्हाण साहेब आपले पालकमंत्री होते, दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री त्याच्यानंतर त्यांच्याकडे दिलं मधल्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये, एक पालघर एक टोक, एक सिंधुदुर्ग एक टोक, तरी कोकणाचे नेते म्हणून फिरत होते आणि आपल्या महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या सगळ्या निवडणुका पार पाडत होते. पण जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, ते सरकार पार पा-, पाडण्यासाठी आणि आमदार भाजपच्या बरोबर आणण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि म्हणून त्यांच्यावरती पी डब्ल्यू डीचं खातं महाराष्ट्रातलं सगळ्यात एका अर्थानं जी पॉवरफुल खाती आहेत त्याच्यापैकी एक खातं त्यांच्याकडे दिलं. आता जेव्हा सरकार पूर्ण पुन्हा आलं आपलं आणि भाजपच्या जागा आधी एकशे बावीस होत्या, तेवीस होत्या, त्या एकशे पाचवर गेल्या होत्या दोन हजार एकोणीस साली, त्या पुन्हा आता एकशे तेहतीस आल्या. बोलल्यावर त्यांना अजून मोठं मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, कारण आपल्याला कार्यकर्त्यांना भाषा काय समजते. मी कुठेही गेलो सत्कार करायला गेलो का सांगता आता आमदार म्हणून आलात, उद्या मंत्री म्हणून याल, शाल घालतात, का टाळ्यांचा कडकडाट होतो त्या ठिकाणी. लोकांना वाटतं आमदारापेक्षा मंत्रिपद मोठं, आमदारापेक्षा खासदारपद मोठं, पण खासदारपद मंत्रिपद न घेता चव्हाण साहेबांच्या वरती कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी आली. ही कशा पद्धतीनं आली? कारण आता ज्या आपल्या ह्या सगळ्या नव्या रचना चालू आहेत, या नव्या रचनेमधून चव्हाण साहेबांच्या वरती आता प्रदेशाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी ही त्या ठिकाणी येणार आहे. एखादा म्हणेल मंत्रिपदात किती शान आहे, मागं पुढं पोलिसांच्या गाड्या, दिवा आणि झटक्यात दहा लोकांची कामं करता येतात, लोकं मानतात पण जास्त, कारण लोकांना मंत्रिपद जास्त समजतं. ते न घेता पक्षाचं अध्यक्षपद हे चव्हाण साहेब कसं घ्यायला तयार झाले? तर मी पुन्हा म्हणालो तसं राष्ट्रप्रथम, संघटना शेवट नंतर, आणि मी स्वतः सगळ्यात शेवटी, माझा विचार मी सगळ्यात शेवटी करेन या भावनेतून रवींद्र चव्हाण साहेब काम करतायत आणि तसेच भाजपचे अनेक नेते काम करत राहतायत.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि आज आपल्या भारतीय जनता पार्टीला जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पूर्ण होत असताना आज संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीची स्थापना दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. आज आपल्याला थोड्याच वेळामध्ये ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते आपले प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आपल्या रायगडचे पालक व महाराष्ट्राचे प्रभारी आपले रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे प्र मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला थोडाच वेळात मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी आपल्या भारतीय जनता पार्टीची स्थापना ही सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची सुरुवात झाली आणि लगेचच झालेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीची ते फक्त देशामध्ये दोन खासदार निवडून आले आणि या तिथून आपल्या खऱ्या अर्थाने प्रवास सुरू झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी संपूर्ण बा आपल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आपल्या संपूर्ण देशामध्ये काम करत असताना एकोणीसशे शहाण्णव साली प्रथम भारतीय जनता पार्टीची सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतामध्ये संसदेमध्ये आले आणि त्यावेळेला थोड्या वेळेसाठी आपले सन्माननीय अटल बिहारीजी वाजपेयी हे पंतप्रधान झाले. त्याच्यानंतर जो भारतीय जनता पार्टीचा प्रवास सुरू झाला, आपला सर्वांना माहीत आहे की सर्वात कमी वेळेमध्ये आणि कमी वर्षामध्ये सर्वात जगामध्ये आज आपल्या भारतीय जनता पार्टी आज सर्वात मोठा पक्ष आहे आणि सर्वात मोठी पार्टी आहे. आज मी अभिमानाने मला अभिमान होतो की सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण पनवेल विधानसभेमध्ये आपण दीड लाखाचं आपण लक्ष भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य म्हणून केले आणि आपल्या संपूर्ण आज महारा महाराष्ट्रभर आपण दीड कोटी भारतीय जनता पार्टीचे सदस्य करून आज आपण सर्वात मोठी म्हणजे आपल्याला दीड कोटी मतदान या विधानसभेमध्ये झालं होतं आणि दीड कोटी सदस्य संख्या आज या भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने प्रत्येक मंडळामध्ये आपण उत्साह उत्साहाने साजरा करत आहोत.